मित्रांनो, घरामध्ये आलेलं आहे न्यू गेस्ट, यानी की घरामध्ये आजच्या एपिसोडमध्ये डॉक्टर निलेश कांभडे हे आपल्याला घरामध्ये बघायला भेटणार आहेत आणि हे सगळ्या सदस्याला इथं क्वेश्चन करणार आहेत, त्यांच्यासमोर ऑपॉर्च्युनिटी ठेवणार आहेत. हा नक्की काय होणार आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यासाठी व्हिडिओला एक लाईक, चॅनलला एक सबस्क्राईब करा. बघा, हे तुम्हाला पहिले सांगालो, ये नाही का होस्ट नाहीत या वीकचे, आपले रितेश दादा भाऊचा धक्का घेणार आहेत. तर ये नाही का फक्त आजच्या एपिसोडमध्ये सगळ्याला रियालिटी दाखवायसाठी घरामध्ये आलेले आहे आणि प्रेसला घेऊन सुद्धा आलेले आहेत. तर आजच्या एपिसोडमध्ये नाही का हे सगळ्यात पहिले तर सगळ्या सदस्याला नाही का इथं काही ना काही क्वेश्चन करणार आहे. मित्रांनो, घरामध्ये येऊन इथं निलेशने सगळ्यात पहिले सगळ्या सदस्यासमोर हे सवाल ठेवले, घरात असं कोण काका कुवा आहे त्याला तुम्ही नाही ओळखले पुण्या सीझनमध्ये. आजकीन वर्षाताई समोर हे एक सुद्धा सवाल केलेले निलेशने, घरात अशी कोणती चायनीज कोथिंबीर आहे त्याला तुम्ही बाहेर काढण्यासाठी तुमचं तुम्हाला चांगलं वाटेल त्याला तुम्ही बाहेर काढाल या शोच्या. हा मित्रांनो, हे क्वेश्चन नाही का यांच्यासमोर ठेवलेले आहेत. आणि आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो जान्हवी समोर पण एक क्वेश्चन ठेवला, जान्हवी जर तुमच्या हातात एक गन देईल, बंदूक देईल तर तुम्ही कोणाला निशाणा मारणार यानी की घराचा बाहेर काढणार. तर आजच्या एपिसोडमध्ये नाही का एक दुसऱ्यात भांडण लावल, एक दुसऱ्याच्या मधात मिरची टाकल असं आम्हाला बघायला भेटाले. आणि मित्रांनो, सूरज चव्हाणला पण आजच्या एपिसोडमध्ये खतरनाक सवाल करणार आहेत, त्यांना सपोर्टसुद्धा करणार आहेत. आणि घरामध्ये आज मीडिया यानी की प्रेससुद्धा येणार आहे, ते पण आम्हाला बघायला फार मजा येणार आहे. तुमचं काय म्हणणं मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा.